मेंबर बहुत दिनों से थे नहीं, एक्चुअली बहुत सारे पब्लिक के इश्यूज पेंडिंग थे. भापकर भैया तो थे ही यहाँ पे मेंबर, लाइक काफ़ी, I guess he was the one who was there for a longest period here और उनके पीरियड में बहुत अच्छा काम हुआ है and I expect the same thing from Abhay Sawant sir and I know he will be there. और हर चीज़ हमारे जो भी पब्लिक के काम पेंडिंग है, I assure कि मैं उनकी तरफ से अश्योरिटी पब्लिक को देती हूँ कि वो ज़रूर ये सारी चीज़ें जो भी पेंडिंग काम है पूरा करेंगे.
हेलो, आदरणीय प्रेसिडेंट सर, अध्यक्ष जी महोदय, आपको नमन करती हूँ मैं. और आज हमारे खड़की के भाई लोग बहुत ही आनंदित हैं, उत्साह में है, उन सभी को नमन करती हूँ. और एक अच्छा कार्य हुआ है आज के दिन. ये हमारी खड़की के इतिहास में बहुत बड़ा दिन माना जाता है. और अभय सावंत जी को मैं बहुत बहुत बधाई देती हूँ, खड़की वासियों को भी बधाई देती हूँ और आशा करती हूँ कि आने वाले वर्षों में अभय भाई भी जैसे हमारे अभी तक के वीपीज ने काम किया है, अभय भैया उनसे अच्छा करके बताएंगे, ये आशा रखती हूँ. और हमेशा कैंटोनमेंट के साथ हम भी हैं और उनका योगदान रहेगा हमारे लिए, ये उम्मीद के साथ मैं उन्हें बधाई देती हूँ. धन्यवाद.
Respected President sir, CEO ma'am, sir, हमारे सारे खड़कीवासी जो यहाँ जमा हुए हैं, उनकी तरफ से मैं पहली बात तो अभय सावंत साहब को बधाई देता हूँ और यही आशा करता हूँ, जैसे भापकर साहब ने पिछले 2 साल से सबको जोड़ के रखा है, जैसे काम किया है, वैसे ही अपेक्षा आप सब खड़कीकर आपसे करते हैं और मैं जानता हूँ कि सावंत साहब उसको पूरा करेंगे. धन्यवाद.
Cantonment President Brigadier Ranjit Jyoti sir, आदरणीय सीओ मॅडम, ज्यांची नव्यानंच निवड झाली असे आमचे सहकारी मित्र अभयजी सावंत. अभयजी सावंत यांना सर्वप्रथम मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय आमदार सिद्धार्थ सावळे साहेब, त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब यांना देखील मनापासून मी त्यांचे आभार मानतो की त्यांच्या सहकार्यातून आज आम्हाला या ठिकाणी नॉमिनेशन मेंबर या ठिकाणी बोर्डाला मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून खरं तर लोकप्रतिनिधीशिवाय बोर्ड चालणं खरं कठीण असतं, परंतु इलेक्शनच्या पिरियडमुळे, आचारसंहितेमुळे ते थोडं प्रलंबित झालं. परंतु आता नक्कीच अभयजी सावंत यांच्या रूपाने या कॅन्टोन्मेंट बोर्डाची कामं व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. खरं तर सर, आम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मी लास्ट टाइम पण आपल्या याच्यामध्ये बोललो होतो की आम्हाला जनतेचे प्रश्न हे करणं पुढे आणण्यासाठी आम्हाला लोकप्रतिनिधीची आवश्यकता असते आणि तीच नेमकी पोकळी निर्माण झाली होती. परंतु आता या पुढच्या काळामध्ये आम्ही आपल्या माध्यमातून जसं पटवर्धन सरांनी आम्हाला एक वर्षभर चांगलं सहकार्य केलं आणि लोकप्रतिनिधींच्या नात्याने त्यांच्या स्वरूपात आम्ही कामं करू शकलो. अनेक चांगले प्रोजेक्ट, हॉस्पिटल असेल, शाळा असेल, रस्ते असतील, अनेक चांगल्या प्रकारची कामं आम्ही त्या ठिकाणी पटवर्धन साहेब असतील, सीओ सर असतील, सीओ मॅडम असतील, त्यांच्या सहकार्यातून आम्ही गेले अनेक वर्ष करत आलो. या पुढच्या काळात देखील जसं पटवर्धन सरांनी आम्हाला सहकार्य केलं तसंच आपण देखील सहकार्य आम्हाला कराल. आणि जनतेच आम्ही तसं नेहमी भांडतच असतो. हम तो लोग हमेशा झगड़ा करते हैं क्योंकि हमारी पब्लिक का इशू रहता है, वो काम जल्दी होता नहीं है और होते तो आपको पता है कैंट एक्ट पुराना ब्रिटिश जमाने का कैंट एक्ट है, उस टाइम से वो एक्ट में कोई बदलाव नहीं आया है, तो इसीलिए हमको दिक्कत आती है. कोई हाउसेस का रिनोवेशन हो, रोड का काम हो, नया बिल्डिंग प्लान हो, एफएसआई का प्रॉब्लम हो, और बहुत इश्यूज है जो पब्लिक के कई सालों से ऐसे के ऐसे पड़े हैं, इसीलिए हमको थोड़ी दिक्कत आती है काम करने में. बट पटवर्धन सर रहेंगे, उनके पहले भी ब्रिगेडियर सर पीसीबी जो रहे, उन्होंने हमको बहुत साथ दिया है. तो हमारी रिक्वेस्ट है, आप भी खड़की की जनता की तरह जनता के पास देखे, उनकी जो जो प्रॉब्लम है हमारे मेंबर के साथ हम लोग भी रहेंगे ही, बट आप हमें सहकार्य करें, इतना ही मैं कोशिश बोलता हूँ. और पुन्हा एकदा अभय सावंत यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून राहिलेले खडकीचे अर्धवट प्रोजेक्ट जे आहेत, आम्हाला खडकीमध्ये सर स्विमिंग टँक आणि ॲस्ट्रोटर्फचं ग्राउंड या दोन गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी स्विमिंग टँकसाठी पैसे दिलेले आहेत, ते एनओसी पण बोर्डाकडनं गेलेली आहे आणि ॲस्ट्रोटर्फसाठी आपण मॅडम प्रपोजल आपण दिल्लीला पाठवलेला आहे. हे दोन प्रोजेक्ट महत्वाचे आहेत, कारण खडकीकर बऱ्याच दिवसापासून या दोन प्रोजेक्टची वाट पाहत आहे आणि खडकी खेळाची नगरी आहे. जसं खेळामध्ये इंडियामध्ये खडकीने नाव कमवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला खडकीमध्ये एक चांगलं ग्राउंड असणं गरजेचं आहे सर. आपल्या कर्नल भगतची मुलं असेल तर मॅडमला माहिती आहे, अनेक खेळामध्ये प्रावीण्य कमवत आहेत, पण ते प्रॅक्टिससाठी पिंपरीला भोसरीला जात आहेत. त्यामुळे अशा अनेक समस्या आहेत ज्या खडकीकरांना हव्याशा आहेत, त्यासाठी आपलं मार्गदर्शन आणि आपलं सहकार्य खडकीकरांना आवश्यक आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा अभयजींना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.